जालन्यातील जाफराबाद शहरात दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दूध दर वाढीसाठी आंदोलन केलंय. तहसील कार्यालयासमोर दूध आणि शेणाचा सडा टाकत शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध केलाय. दुधाला 45 रुपये लिटर हमीभाव देण्याची मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, लोकजागर संघटनेचा, लोकजागर संघटनेचा, लोकजागर संघटनेचा. शेतकऱ्याची कर्जमाफी
केशव पाटील तुम आगे बढ़ो, केशव पाटील तुम आगे बढ़ो,
मिळालीच पाहिजे.
दुधाला हमी भाव.
या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारनं जो काही निर्णय 26 जून 2024 ला
केशव पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. केशव पाटील तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी
धनंजय मुंडे साहेबांना आमची विनंती आहे, जाफराबाद तालुक्याच्या वतीनं आम्ही तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ह्या आंदोलनाच्या माध्यमातून निवेदन आणि मागणी करत आहोत. 45 रुपये दुधाला हमीभाव आपण जाहीर करावा, कारण आपण आजच्या परवाच्या दिवशीच्या पावसाळी अधिवेशनामध्ये 5 रुपये अनुदान देण्याच्या संदर्भातला जो काही निर्णय घेतला ते अनुदान राधाकृष्ण विखे पाटील साहेब तुम्ही आठवा, 5 जानेवारी 2024ला आपण या राज्यामध्ये 250 कोटी रुपयाची तरतूद केलेली होती 5 रुपये अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये, पण 1 रुपया आमच्या या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याला मिळालेला नाही आहेत आणि शेतकऱ्याच्या तोंडाला त्याही वेळेस तुम्ही पानं पोचलेली होती आणि आताही तुम्ही त्या निवडणुकीचं कारण पुढं करून कुठेतरी चॉकलेट देण्याचं काम हे 5 रुपये अनुदानाच्या माध्यमातून केलेलं दिसतंय. मी स्वतः अन्नत्याग आंदोलन केलं भोकरदन तालुक्यामध्ये, 2 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. आपण 27 रुपयाचं दूध 3585ला 27 रुपये भाव असताना त्याच्यामध्ये केवळ 3 रुपये तुम्ही वाढवले साहेब, 3 रुपये वाढवले असताना मला एक सांगायचं शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला की आज आमच्या पशुखाद्याचे दर गगनाला मिळाले, आज चारा टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, दुबारा पेरणीचं संकट शेतकऱ्याच्या डोक्यावरती असताना त्या ठिकाणी दुधाला 30 रुपये भाव जर देत असाल तर या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय ठेवलेला नाही आपण लोकांनी.